स्वराज्याची राजधानी असलेला रायगड हा अभेद्य किल्ला. स्वराज्याचा कारभार इथूनच चालायचा. महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याची सूत्र पेशव्यांच्या हाती गेली आणि मराठ्यांनी स्वराज्याची सीमा अटकेपार नेल्या. त्यानंतरच मध्यंतरी काही कारणामुळे मराठा साम्राज्य लयाला गेलं. इंग्रजांच्या वाढत्या अतिक्रमणामुळे स्वराज्यावर इंग्रजांनी युनियन जॅक फडकवला होता. दुसरा बाजीराव पेशवाकडे तेव्हा स्वराज्याची सूत्रे होती. अठराशे पंधरा पासून इंग्रजांचं वर्चस्व वाढू लागलं होतं. त्यानंतर इंग्रजांनी हळूहळू आपले पाय पसरायला सुरुवात केली आणि स्वराज्यातील किल्ल्यांकडे लक्ष वेधले. स्वराज्यातील किल्ले म्हणजे बघताच शत्रूला घाम फोडणारे सह्याद्रीचे कडे आणि स्वराज्याची अस्मिता. किल्ले काबीज करणं म्हणजे सोपी गोष्ट तर नव्हतीच. मुळात पर इंग्रजांनी आपले पाय एवढे पसरवले होते की बरेच किल्ले इंग्रजांना काहीच न करता देखील मिळाले होते. रायगड जिंकण्यासाठी आलेल्या इंग्रजांना ही गोष्ट अशक्य वाटतच होती, पण गनिमी कावा करून निर्माण झालेल्या स्वराज्याच्या राजधानीला एकाने फितुरी केली आणि रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला होता. तो फितुरी म्हणजे पोटल्याचा डोंगर. त्या रायगडावर झालेल्या हल्ल्यांच्या खुणा आजही स्वराज्याची आणि शिवरायांच्या पराक्रमाची आठवण करून देतात. सन अठराशे अठरा, तीन वर्ष अगोदरपासूनच रायगडाचा अंत जवळ आल्याचं स्पष्ट जाणवत होतं. मराठ्यांच्या शेवटच्या पेशवाईसुद्धा इंग्रजांनी ताबा मिळवला होता. इंग्रजांचा एक अधिकारी कर्नल प्रॉथर यांनी अठराशे अठरामध्ये कोकणातील किल्ले घेण्याचा निर्धार केला होता. त्यावेळी रायगडावर एक हजार सैन्याची शिबंदी होती. त्यामध्ये अरबी सैन्याचा भरणा असल्याचा उल्लेख देखील आढळतो. इंग्रजांनी एक फौज रायगड घेण्यासाठी महाडकडे निघाली. त्या फलटणीवर मेजर हॉल होता. तो चोवीस एप्रिल अठराशे अठरामध्ये रायगडाच्या पायथ्याला असलेल्या पाचाडजवळ पोहोचला. तेव्हा पाचाडला तीनशे मराठा सैनिक होते. आता इथे हॉलने त्या सैन्यांना हल्ला केला. त्या हल्ल्यात वीस मराठा सैनिक धारातीर्थ पडले आणि हॉलचे पाचाडवर कब्जा केला. त्याच दिवशी प्रॉथरने सैन्य महाडला घेऊन पोचले आणि त्याने महाडवर ताबा मिळवला. त्यानंतर दोन्ही सैन्य एकत्र आले आणि त्यांनी रायगडाला वेढा घातला. पण रायगडाला जिंकण्यासाठी हॉलकडे पुरेशी फौज नसल्याने त्याला वाटू लागले आणि इंग्रजांनी अजून एक फौज त्याच्या मदतीसाठी पाठवून दिली. ती फौज चार मेला रायगडाच्या पायथ्याला येऊन पोचली. पण तोपर्यंत हॉलने खुलढ्यासवरच्या मोर्चावर हल्ला चढवला होता आणि मराठ्यांचे काही मोर्चे उद्ध्वस्त देखील केले होते. इंग्रजांच्या सैन्याने रायगडाच्या रक्षणार्थ प्रतापगडाहून येणारी मदत थोपवून धरली. पण रायगड सहजासहजी जिंकून इंग्रजांना अवघड वाटू लागलं होतं. त्याला काय करावं समजतच नव्हतं. तेवढ्यात त्याचं लक्ष रायगडाच्या समोरचं असलेला पोटल्याच्या डोंगरावर गेलं आणि बघता बघता डोंगरावर तोफा चढू लागल्या.
पोटल्याच्या डोंगरा डोंगरातही तसा अवघडच, पण त्या जागी इंग्रजांच्या तोफा चढवल्या. अवैध रायगडावर कब्जा करण्यासाठी पोटल्याच्या डोंगराने फितुरीच केली होती. जणू त्यावेळी रायगडावर बाजीरावाच्या पत्नी वाराणसीबाई होत्या. इंग्रजांनी पोटल्यांच्या डोंगरावर तोफा चढवल्यावर वाराणसीबाईंना रायगड सोडण्याचा इशारा दिला, पण त्यांनी रायगड सोडण्यास साफ नकार दिला. पोटलेच्या डोंगरावरून रायगडावर हल्ला करणं इंग्रजाला सोपं झालं होतं. त्याहून वाराण वाराणसीबाईंनी गड सोडण्यास नकार दिला आणि रायगडावर इंग्रजांच्या तोफांचा मारा सुरू झाला. बघता बघता रायगडाचा एक एक बुरुज निखळायला जाऊ लागला. मराठ्यांकडून प्रतिकार सुरूच होता, पण इंग्रजांच्या तोफेपुढे मराठ्यांची तटपुंजी युद्धसामग्री तग धरू शकली नाही आणि रायगड धुपत राहिला. स्वराज्याच्या लेखाजोखा असलेला दप्तरखाना जळून खाक झाला होता. चार मे अठराशे अठराला सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारात इंग्रजांच्या तोफेतून एक गोळा सुटला आणि वाराणसीबाईच्या वाड्याने पेट घेतला. मराठ्यांच्या आणि स्वराज्याच्या पाऊलखुणा हळूहळू मराठ्यांचं डोळ्यासमोर धगधगत जळत होत्या. स्वराज्याच्या लेखाजोखा असलेल्या दस दप्तरखाना जळून खाक झाला होता. मराठ्यांना शरणागती पत्करण्याशिवाय पर्यायच नव्हता. मराठ्यांनी वाटाघाटी सुरू केली तरीही इंग्रजांनी रायगडावरील मारा कमी केला नाही. तीन दिवसाच्या वाटाघाटीनंतर तोफांचा मारा थांबवला गेला. तोपर्यंत रायगडाच्या आणि स्वराज्याचे अवशेष उद्ध्वस्त झाले होते. गडावरील एक घर आणि धान्याचे कोठार तेवढे शिल्लक राहिले. बाकी सगळा गड धुपून धुपून जळत होता. फक्त भग्न इमारतीचे अवशेष रायगडावर शिल्लक राहिले होते. दहा मे ते अठराशे अठराला कर्नल प्रॉथन रायगडावर आला. त्याच्यासमोरच मराठा साम्राज्याचे शिलेदार आणि रायगडाशी इमान राखलेले मावळ्यांनी खाली मान घालून गड सोडावा लागला. त्यानंतर रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि दुसऱ्या बाजीरावाच्या पत्नी वाराणसीबाई तहाच्या अटीनुसार पुण्याला रवाना झाल्या. पण स्वराज्याचं वैभव आपल्या हातातून इंग्रजांनी हिसकावून घेतलं होतं. ही बाब आपल्यासाठी हळहळीची बाब आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच.